मी बीड लोकसभा लढवावी ही जनतेची मागणी होती त्यासाठीच मी सरकारी नोकरीचा राजीनामा देखील दिला होता नंतरच्या घडामोडी या सर्वांना माहीत आहेत आणि नंतरच्या काळामध्ये मी जनतेशी संवादही साधला मात्र समाजहित हेच मला सर्वस्व आहे त्यामुळं आपण निवडणूक लढवणार नाही आणि पुढील निर्णय हा प्रदेश पातळीवर घेऊन कोणाला पाठिंबा देणार हे ठरवणार आहे अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना ज्योती मेटे यांनी दिली आहे लोकसभेची दोन हजार चोवीसची बीडमधून मी उमेदवारी करावी अशी आश्चर्यकारक आश्चर्यकारकरित्या जनतेमधून सर्वसाधारण उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपण सर्वांना विदित आहे की मी माझ्या शासकीय सेवेतमधून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलं यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानंतर आम्ही आमच्या संग्राम पक्षासह इतरांसह जाण्याचा एक पर्याय आजमावू पाहिला आणि तो पर्याय आजमावत असताना अनेक गोष्टींवरती चर्चा विचार विनिमय अनेकांशी करतात आणि त्यामध्ये मतमतांतरे अनेक पात्रांवरनं वेगवेगळे वेग मतप्रवाह या सगळ्या बाबींचा सखोल विचार करून कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा अधिकाधिक उमेदवार येतात तेव्हा त्या अधिकाधिक उमेदवारांच्या त्या संख्येमुळे होणारे संभाव्य परिणाम विचारात घेऊन विचार करून हा लोकसभा निवडणूक न लढविण्याचा आम्ही निर्णय घेतला मिळालं दोन हजार नऊच्या इलेक्शन पासून हा धुरीकरण पाहिजे झाला या सगळ्याचा मी सातत्याने यापूर्वी देखील भूमिका मांडलेली आहे आणि याही पूर्वी त्या भूमिकेवरती ठाम असणार आहे की कोणतेही राजकारण किंवा कोणतीही निवडणूक ही, ही विशिष्ट जाती धर्मातून असत नाही रादर ती असू देखील नाही त्यामुळे ते ध्रुवीकरण वगैरे या मताशी मी तरी सहमत नाही माघार नेमकी कारण काय माघार घेण्याची नेमकी हीच कारण आहेत की जी आम्ही ओव्हरऑल असेसमेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्र लढत असताना किंवा लढल्यानंतरही जर समजा मी जे म्हटलं की जनतेच्या मनातील भावना विचार बाबतीमध्ये तो अनुकूल निर्णय ठरला जरी असता तरी स्वतंत्रपणे जेव्हा आपण लोकप्रतिनिधित्व करतो संसदेमध्ये तेव्हा एखाद्या विशिष्ट पक्षाचं अधिष्ठान नसताना तुम्हाला येण लोकप्रतिनिधीमधून येणाऱ्या मर्यादा आणि त्या बाबतीमध्ये जनतेचा होणारा भ्रमनिरास जर टाळता आला मला तर दोन पावलं मागे येऊन पुन्हा आगामी काळामध्ये जर जनतेचं लोकप्रतिनिधित्वच करायचं असेल तर ती देखील संधी घेता येऊ शकते